नमस्कार शेतकरी बांधवांनो, Lokshivarच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ज्या विषयाची चर्चा करणार आहे तो आहे वाटाणा. मला वाटतंय पावसाळ्यात आता वाटाण्याची लागवड चालू झाली असेल आणि आता सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की कुठल्या वाटाण्याचं बियाणं सिलेक्ट करायचं. आपल्या इथे जेव्हा वाटाणा लावला जातो त्यात दोन प्रकारचे सेगमेंट येतात. एक पहिला AP3 किंवा आर्कल, जो आपण 40 किलो प्रति एकर ह्या प्रमाणात त्याची पेरणी करतो, आणि जो दुसरा आहे तो 10 बिया असलेला जो शेंगा आहे, GS10 segment आहे किंवा पेन्सिल सेगमेंट ज्याला आपण म्हणतो, त्या पद्धतीचा वाटाणा आपण वापरला जातो. पण शेतकऱ्यांना हा प्रश्न असतो की जेव्हा वाटाण्याच्या बियाण्याची निवड करायची तेव्हा मी कुठल्या पद्धतीच्या बियाण्याची निवड केली पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, जेव्हा आपण AP3 किंवा आर्कल जो वाटाणा आहे तो जो शेतकरी निवड करतो त्याचे दोन कारण असतात. सगळ्यात पहिलं कारण, अशा वेळी ज्यावेळी शेतकऱ्यांना 50 ते 60 दिवसामध्ये ज्या लोकांना वाटाण्याचं हार्वेस्टिंग करायचं आहे अशा वेळी आर्कल ह्या बियाण्याची निवड केली जाते किंवा AP3 बियाण्याची निवड केली जाते. पण त्याच्यामध्ये एक दुष्परिणाम सुद्धा होतो, त्याच्या ज्या शेंगा असतात त्या कमी दाण्याच्या शेंगा तयार होतात आणि त्यामुळे जे आपल्याला मिळणारं उत्पन्न आहे ते सुद्धा कमी मिळतं. ज्यावेळी ह्या शेंगा बाजारात जातात त्यावेळी जेव्हा पेन्सिल टाईप मधला जो वाटाणा येतो, जसं की GS10 असेल, त्याच्या पेक्षा ह्या वाटाण्याला दर कमी मिळतो आणि कुठे ना कुठे आपलं नुकसान होतं. जो दुसरा प्रकार आहे जो आपण पेन्सिल टाईप सेगमेंट म्हणतो, त्यामध्ये आपल्याला साधारणतः 20 किलो प्रति एकर ह्या मापाने आपल्याला बियाण्याची पेरणी करावी लागते आणि त्याचा फायदा हा आहे आपल्याला 10 दाण्याची लांब शेंग मिळते ज्याला बाजारामध्ये जास्त भाव मिळतो. आणि दुसरा जो सगळ्यात महत्वाचा फायदा आहे तो आहे तुमच्या तोडण्यामध्ये. जो अर्कल टाईपचा वाटाणा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 2 किंवा 3 जास्तीत जास्त तुम्ही वेचणी करू शकता, तोडणे घेऊ शकता. पण ज्यावेळी आपण GS10चा वाटाणा लावतो त्यावेळी कमीत कमी तुम्ही 5 ते 6 वेळा त्याची तोडणी करू शकता आणि त्याच्यामुळे आपलं टोटल जे उत्पन्न आहे ते वाढायला मदत मिळते आणि आपल्याला जास्त परतावा मिळतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही वाटाण्याच्या बियाण्याची निवड करताय, भलेही तुम्हाला असं वाटेल की आर्कलचा जो वाटाणा आहे तो माझा 100 रुपये किलो मिळतोय आणि मी 40 किलोची जेव्हा गोणी लावतोय तेव्हा मला बियाण्याचे 4000 रुपयाचा खर्च होतो. पण ज्यावेळी तुम्ही GS10चं बियाणं लावता त्यावेळी तुम्हाला जर 20 किलो लावायचं असेल तर साधारणतः 250 रुपये प्रति किलो ह्याच्याप्रमाणे तुम्हाला 5000 रुपये खर्च करावे लागतात. पण जो उत्पन्नामधला फरक आहे तो दुपटीचा फरक आहे. त्यामुळं आता तुम्ही सुरुवातीच्या 1000 रुपयाचा खर्चाचा विचार करू नका. 1000 रुपये एक्स्ट्रा तुम्ही GS10 किंवा पेन्सिल टाईपच्या वाटाण्यासाठी खर्च करा, जेणेकरून जे आपलं टोटल उत्पन्न आहे ते वाढण्यासाठी मदत होणार आहे आणि आपल्याला जास्त परतावा मिळणार आहे. तर अशाच भाजीपाला असेल किंवा बाकी अन्य पीक असतील त्याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Lokshivarच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो आमचा इंस्टाग्रामचा चॅनल आहे त्यावर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.